आज आपण साबुदाणा, आलू आणि हिरवी मिरचीचा वापर करून एक व्रत स्पेशल असं उपवास स्पेशल थाळी बनवत आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपल्याला साबुदाणा हा मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि एकजीव छान अशा पद्धतीने बारीक करायचा आहे. साबुदाण्याची आपण उसळ खाल्ली तर आपल्याला उपवासाला ॲसिडिटीचा त्रास होतो. तर तुम्ही जर या पद्धतीने साबुदाणा आणि आलूचा वापर करून अशी ही रेसिपी बनवली तर तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही. झटपट ही रेसिपी तयार होते, कमी वेळात तयार होते. या पद्धतीने आता साबुदाणा बारीक करून घेऊया. त्याचबरोबर इथे शेंगदाणेसुद्धा यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. एकजीव आणि मस्त व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही हे पीठ गाळूनसुद्धा घेऊ शकता, पण व्यवस्थित जर याची कन्सिस्टन्सी आली असेल तर इथे गाळायची गरज नाही. तर एकजीव आपलं हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला इतर अदर साहित्य काही टाकायचं नाही, त्यामुळे साबुदाणा आणि शेंगदाणेच आपल्याला इथे मिक्स करायचे आहे. आता हे साहित्य आपण एका पॉटमध्ये काढून घेऊया आणि बघा बघू शकता कशा पद्धतीने मी घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आलू टाकायचे आहेत. आलू टाकल्यानंतर इथे जिरं, जिरा पावडर आणि हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा इथे टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून याला एकजीव छान करायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायची सध्या गरज नाही. आली आलूतील जे मॉइश्चर आहे तेच इथे आपल्याला हे पीठ भिजवायला मदत करतं. तर इथे आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. जर तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक चम्मच ते दीड चम्मच पाणी इथे वापरू शकता. आता हा गोळा आपल्याला घट्टसर मळून घ्यायचा आहे. पूर्ण गोळा आपल्याला इथे छान बाइंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या पद्धतीने हे भिजवून घ्यायचं आणि व्यवस्थित हे छान अशा पद्धतीने गोळा मळून घ्यायचा. आता इथे गोळा मळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीचा गोळा इथे मळून घेतलेला आहे. आता ह्याचा आपल्याला एक पराठा लाटून घ्यायचा आहे. व्यवस्थित आकारामध्ये आपण इथे पराठा लाटून घेऊया.
इथे गोल पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही खाली तेलसुद्धा लावू शकता आणि या पद्धतीने गोल पराठा आपल्याला लाटायचा आहे. आता हा तव्यावर आपण शेकून घेऊया. या पद्धतीने तुम्ही छान थालीपीठ बनवल्यासारखे सुद्धा बनवू शकता. म्हणजे काय होतं की पोटभरीचा नाश्ता इथे आपला तयार होतो आणि उपवासाला हा पराठा खूप छान लागतो. तुम्ही हिरव्या चटणीसोबत तसेच एखाद्या उपवासाला चालणाऱ्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला पराठा तयार झालेला आहे. आता दुसरी पद्धत मी इथे दाखवत आहे. तर आप्पे पॅन जे असतं त्यामध्ये तेल टाकून अशा पद्धतीने हे आप्पे पॅन गरम करून घ्यायचं आणि जे उरलेलं सारण होतं त्याचे छान मी गोळे बनवून घेतलेले आहेत. हे छान यामध्ये तुम्ही काही ड्रायफ्रूटसुद्धा आतमध्ये ॲड करू शकता, पण मी इथे काही केलेलं नाही. तरीही या पद्धतीने तुम्ही गोळे करून घ्यायचे आणि याला छान वाफवून घ्यायचं. आप्पे पॅनमध्ये कमी तेलामध्ये हे तयार होतात. कुठेही तेलकटपणा आपल्याला यामध्ये जास्त येत नाही. तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर तुम्ही एअर फ्रायरमध्ये दोन ते तीन मिनटासाठी छान स्टीम करून घेऊ शकता, फ्राय करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले हे छान उपवासाला चालणारे आप्पे पॅनमधील पदार्थ तयार आहे. तर झटपट होणारा हा उपवासाचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आणि हे छान अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होतात, खूप छान होतात, क्रिस्पी होतात, आतून तर एकदम मस्त तयार होतात. लहान मुलांनाही तुम्ही हे टिफिनमध्ये देऊ शकता. झटपट तयार होणारे हे उपवासाचे दोन पदार्थ आहेत. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि सर्वांना पाठवा. तर ही रेसिपी आपल्या मी गृहिणी यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा दाखवण्यात आलेली आहे. तर आतमध्ये कसे झालेले आहेत बघूया. तर अशा पद्धतीने हे आपले उपवासाचे दोन पदार्थ आहेत. आतून बघूया. बघा आतमध्ये किती छान झालेले आहेत, गरमागरम आहेत. जे वृद्ध आहेत, वयोवृद्ध आहेत, जे उपवास करतात त्यांच्यासाठी तर ही रेसिपी एकदम मस्त आहे. तर बाहेरून पण खूप छान क्रिस्पीपणा आलेला आहे. तर आपली ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. आपल्या मी गृहिणी अनु या फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजलासुद्धा लाईक करा. तर चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.